या निवडणुकीमध्ये विजयी झालेले सर्व सदस्य, दादा वहिनी, या निवडणुकीमध्ये रात्रंदिवस पळून काम केलेले सर्व कार्यकर्ते आणि ज्यांनी मतदान केलं तुतारीला ते सर्व मतदार बंधू, गेले दोन महिने तीन महिने आपल्या अकलूजमध्ये वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या विरोधकाकडून झाला, परंतु आपण सर्वांनी संयम ठेवून आपण हा विजय साजरा केलेला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये मुद्दाम विरोधकांनी आपल्याला खिजवायचा प्रयत्न केला, बाह्याला खिजवायचा प्रयत्न केला, मला खिजवायचा प्रयत्न केला, परंतु आपण मतदाराने त्या खिजवण्याला उत्तर दिलेलं आहे. मला वाटतं एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला आणि माझ्या भाषण संपवतो, आभार मानून. मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो सत्तर सालामध्ये, त्यावेळेस आम्ही कॉलेजमध्ये असताना दरवर्षी कॉलेजच्या विद्यार्थ्यांची एक सहल बाहेर काढत होतो, कुठंतरी जातो, दिल्ली, कन्याकुमारी, काश्मीर. सत्तर सालामध्ये आम्ही सहल काढली. तर नियम असा होता कॉलेजचा की एक प्राध्यापक विद्यार्थ्यांच्या खर्चानं न्यायचा होता, परंतु दिल्लीच्या सहलीला आमच्याबरोबर तीन प्राध्यापक आले. मग त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की एका प्राध्यापकाचे पैसे आम्ही विद्यार्थी भरणार, दोन प्राध्यापकाचे पैसे त्या दोन प्राध्यापकांनी भरायचे. आम्ही गाडीत बसताना अभ्यास केलेला होता की आमच्याबरोबर कोण येणार आहे, त्यामुळे आम्ही तरतूद केलेली होती सगळे वकील साहेब तरतूद केलेली होती. आमचे एक मित्र होते कैलासवासी बबनराव वाघ गिरणीकर, त्यांना एक सांगितलेलं होतं गमत करायचे म्हणून. आमचे मित्र आदम शेख यांच्याकडे सगळा खर्च होता, हिशोब सगळा त्यांच्याकडे होता. आणि ज्यावेळेस आम्ही गाडीत बसलो त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की पैसे दोन प्राध्याप प्राध्यापकांना सांगितलं की तुम्ही पैसे भरा, पण त्यांनी म्हणले माझे पैसे वर बॅगेत आहेत, बॅग काढायचे. आम्हाला मग अं अंदाज होता की हे काय करणार ते. आम्ही इंदोरला गेलो. इंदोरला आदमला म्हणलं, आदम पैसे माग. त्यांनी काय पैसे दिले नाही. इंदोरहून आम्ही ग्वाल्हेरला निघालो आणि ग्वाल्हेर जात जात असताना गुना या गावात गेलो आम्ही पाचच्या स सुमारास, पाच साडेपाचच्या सुमारास. त्यावेळेस तिथल्या पोलिसांनी सांगितलं, तुमची प्रवासी बस आहे, तुम्ही काय जाऊ नका, इथंच मुक्काम करा. पण गुन्हाला मुक्काम करण्याची सोय नव्हती आणि आमचा सर्व कार्यक्रमसुद्धा बदलणार होता. मग त्यांना सांगितलं, बुवा आम्ही काय थांबू शकत नाही, आम्ही जातो. मग त्यांनी सांगितलं आम्हाला एक काम करा की तुमच्या गाडीचे आजचे लाईट बंद करा आणि अजिबात काय कोणी बोलू नका. मग त्या गुन्ह्याला जात असताना तिथं आम्ही नाश्ता केला सगळ्यांनी. जे दोन प्राध्यापक पैसे देणार होते त्यांना आपण खच्चून नाश्ता घात घातला, खायला घातला. आणि त्या आमच्या बबन वाघाला सांगितलं, ह्या दोघांना दोघांना पान दे खायला. ह्या दोघांना पान दिले खायला. बसमध्ये बसत असताना हे तीन प्राध्यापक, आम्ही शेवटच्या बाकडा बस बसलेलो होतो आणि हे तीन प्राध्यापक आमच्या पुढच्या प ह्याच्या बसले होते. गाडी सुरू झाली, सर्व अर्धा पाऊण तास झाला, तास झाला. गाडी चालू असताना गाडीच्या टायरचाच फक्त आवाज येत होता, बाकी गाडीमध्ये कोणीसुद्धा हुकाचूक करत नव्हतं. थोडा वेळ झाला की सुरू झालं आवाज यायला, ठर ठुर फर फर फर. आम्ही सांगितलं होतं पाजला की शिवे द्यायची. मागच्या माणसाला सांगितलं पाजला की शिवी द्यायची, पाजला की शिवी द्यायला सुरुवात केली. मग त्या प्राध्या प्राध्यापकाने म्हणणार सांग सुरुवात केली, अरे बाबा बा मला सर बालासाहेब म्हणत होते, ते हिंदी बोलत होते शिक्षक, हे गाडी घेऊन देते. मग त्या आज हळूच आदमला खुणवलं. आदम आदमने लगेच त्याने प पैसे मागितले, त्याने काढून खिशातनं काढून पैसे दिले. तसं ही आत्ता जे आपल्यासमोर आलेले होते जमाल कोटा आपण दिला त्यांना, तसं ह्या उमेद विरोधी उमेदवारांना जमाल कोटा द्यायचं आम्ही ठरवलं होतं आणि ते जमाल कोटा तुम्ही सर्वांनी दिलेला आहे. एक लक्षात घ्या, त्याने पस्तीस कोटी रुपये त्या निवडणुकीमध्ये वाटलेले आहेत. आपल्याला आपल्या कार्यकर्त्याच्या जीवावर आपण हे निवडणूक जिंकलेले आहे. हे आता सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, त्यांना माझं निक्षून सांगणं आहे की खोटं बोलायचं नाही, अजिबात खोटं बोलायचं नाही. स नगराध्यक्ष कुणाला काय करतो म्हणून सांगायचं नाही. जेवढे जेवढे आश्वासन आपण निवडणुकीमध्ये दिलेले आहेत आणि ते जेवढे जेवढे आपल्याला होण्यासारखे आहेत तेवढे सगळे आपल्याला करायच लागणार आहे. हा विजय माझा नाही, दादांचा नाही, भैयाचा नाही, साईचं नाही, बाबाचं नाही, कोणाचं नाही. हा विजय सग फक्त तुमचा कार्यकर्त्यांचा आणि मतदाराचा आहे. आपण एक लक्षात घ्या की ह्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी काही जरी म्हटलं तर आपण शांतता पाळली. मला वाटतं पाच नंबर वार्डात तर त्यांनी अत्यंत ही रोज घातला होता, पण तिथल्या वार्डातल्या मतदारांनी देखील सुज्ञपणे मतदान केलं आणि बाकीच्या सगळ्या वार्डातल्या सुज्ञपणे मतदान केलं. काही ठिकाणी आपल्याला थोडंसं अपयश आलेलं आहे. ते अपयश का आलं त्याचा अभ्यास आम्ही निश्चितपणे करणार आहोत. त्याचे महत्त्वाचं कारण म्हणजे पैसा हा एक कारण आहे, परंतु आणखी काय कारण असते त्याचा अभ्यास करून त्या पुढ पुढच्या निवडणुकीला त्या जागा देखील आपल्या कशा येतील त्याचा आपण प्रयत्न करणार आहे. मी बाहेरला विनंती करणार आहे की आता आपले जे चार सदस्य आपल्यामध्ये येणार नाहीत त्यांना एक एक वर्षाचा न नगरसेवक म्हणून आपण त्यांना संधी द्यावी आणि त्यांनासुद्धा काम करण्यास संधी द्यावी, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. परत सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की असंच राहिलं पाहिजेत, असंच सावध राहिलं पाहिजेत. मला वाटतं मी काय जास्त बोलायची गरज नाही. सकाळपासून तुम्ही बसला तर तीन वाजले, तुम्हाला भुका लागल्यास, मला पण भुका लागल्यास, परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी रा ठेवायचं ते आता बाह्याला आताच सांगतो की आपण निर्णय घ्यायचा नाही, तू पण निर्णय घ्यायचा नाही, मी पण निर्णय घ्यायचा नाही. निर्णय घ्यायचा सर्व कार्यकर्त्यांना बोलवून सगळ्याचे मतं आजमवून घेऊन निर्णय घ्यायचा, एवढंच आपल्याला सांगून या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी अत्यंत जटून काम केल्याबद्दल मी सर्व आभार मानतो आणि हा सत्काराचा कार्यक्रम इथंच संपला असं मी.